नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये ज्या काही समस्या आधी आपल्याला येत होत्या किंवा तुम्ही मला प्रश्न स्वरूपात विचारत होते की ताई, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला जो आहार साठा भरायचा आहे तर तो आहार साठा भरत असताना एकूण टोटल कशी टाकायची, 6 महिने तर 3 वर्ष, 3 तर 6चा आहार आला, मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं, परंतु 6 महिने तर 3 वर्ष वयोगटाचा आहार आल्यानंतर तो कसा नोंदवायचा, कारण आमच्याकडे 8 तारखेला आला म्हणजे आणि 8 तारखेला आला आणि तो एकूण 3 महिन्याचा आला आणि 2 टप्प्या म्हणजे एकाच दिवशी 3 महिन्याचा आला पण 2 पावती स्वरूपात आला, तर ते कसं टाकायचं. आता आपल्या जिल्ह्यामध्ये हा प्रश्न येणार आहे आणि बऱ्याच ठिकाणी अशा गोष्टी घडणार आहेत. आणि मी सांगितलं होतं तुम्हाला की जोपर्यंत माझ्याकडे येत नाही तोपर्यंत मी कसं भरायचं हे तुम्हाला सांगू शकत नाही. आता ही तुम्ही पहिली पावती पाहू शकता. आता बघा, ही पहिली पावती आहे. तर पहिली पावतीवर जर तुम्ही पाहिलं तर एकूण मुलं 27 आहेत, 27 मुलं आहेत आणि त्यांना 3 प्रकारचा आहार आलेला आहे, म्हणजे 3 प्रकारचे पाकिटं ही एका महिन्याला त्या बालकांना द्यायचे आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा फक्त एका महिन्यासाठी आलेला आहार आहे, सॉरी, हा 2 महिन्यासाठी आलेला आहार आहे, मे आणि जून महिन्यासाठी आलेला आहे आणि आणखी एक एप्रिल महिन्यासाठी आलेला आहे. म्हणजे एका लाभार्थ्याला आपल्याला एका महिन्याला एकच पाकीट द्यायचं आहे. हा 2 महिन्याचा आलेला आहे, म्हणजे आपल्याला 3 प्रकारचे 3 पाकिटं एका बालकाला द्यायचे आहेत. असे 2 महिन्यासाठी हा दुप्पटचा आहार आलेला आहे. तर मग तुम्हाला साठा रजिस्टरमध्ये ते कसं नोंदवायचं, आता तुम्ही इथं पाहू शकता की हा मे आणि जूनचा आहे. तर मे आणि जूनचा आता 54 गुणिला 3 करायचं. बघा, 54 गुणिला तुम्हाला इथं 3 करायचं आहे की मुलांचं येत. आता हे एकूण मुलांचे जे पाकिट आहेत, आपल्याला पाकिट संख्या तिथं भरायची, त्याच्यामुळे याची तुम्हाला टोटल मारायची. मग 54 गुणिला 3 केलं म्हणजे त्याचं उत्तर येतं किंवा त्याची पाकिट संख्या होते 162. तर आणि त्यानंतर इकडे आपण लगेच गरोदर मातांचं बघून घेऊ. तर गरोदर मातांचे 28 पाकिट, म्हणजे गरोदर माता ह्या 14 आहेत. तर गरोदर मातांना देखील 3 प्रकारचे 3 पाकिटं हे एका महिन्यासाठी, असे 2 महिन्यासाठी आपल्याला एकूण हे पाकिटं आलेले आहेत. कारण की गरोदर स्तनदा माता आहेत 14, तर 14 मातांना 2-2 प्रमाणे द्यायचे आहेत. आपल्याला प्रत्येक महिन्याला एक एक पाकिट आहे 3 प्रकारचं, पण आपण वाटप करताना मात्र दोघंही महिन्याचं एकत्र देतो. परंतु आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला भरत असताना 25 दिवस हे भरत असतो, हेच आपल्याला पालकांना सांगायचं आहे. आता तुम्हाला ते भरून मी दाखवणार आहे, त्याच्या आधी तुम्हाला पावती दाखवते मग आपल्याला नेमकं काय करायचं आहे. तर ज्या पद्धतीने आपण मुलांचं 54 गुणिला 3 केलं, त्याचं उत्तर आलं किंवा ते पाकिट संख्या झाली 162. त्याच पद्धतीने आपल्याला 28 गुणिला 3 करून घ्यायचं आहे, तर ते 84 पाकिटं गरोदर मातेची होतील. आता हे झालं मे आणि जूनचं, तर आपल्याला आता बघून घ्यायचं आहे.
एप्रिल महिन्याचे त्याच्यात टोटल का तुम्हाला टाकायचे आहे. तर बघा, एप्रिल महिन्याचं जे आहे तिकडे बघू शकता तुम्ही, एप्रिलसाठी आलेला आहार आहे फक्त एका महिन्यासाठी. तर इकडे जर आपण आधी केलेले होते आपण 162 पाकिटे होते, कारण 54 प्रमाणे 3 प्रकारचे पाकिटं होते, ते 162 झाले. आणि आता हे पाकिटं आहे तुमचे 24 लाभार्थ्यांना 24 म्हणजे एकाच महिन्यासाठी आपल्याला 3 प्रकारचं एक एक पाकिट आपल्याला प्रत्येक बालकाला द्यायचे आहे. 3 प्रकारचे पाकिटं, 3 पाकिटं आपल्याला तिघी प्रकारचे एका बालकाला द्यायचे आहेत. असे आपले 24 24 गुणला तुम्हाला 3 करायचे, मग ते 72 झाले. 72 अधिक 162 म्हणजे भरत असताना 234 आपल्याला तिथं भरायचे आहेत. भरताना देखील दाखवणार, आधी तुम्ही इथं पाहून घ्या. आणि त्यानंतर गरोदर मातांचे आधी होते 28, आणि कारण की ते 2 महिन्यासाठी होते, 14 मातांसाठी, 14 महिलांसाठी डबलचे म्हणजे 2 महिन्यासाठी होते मे आणि जूनचे. आणि आता आपण बघणार आहोत ते एप्रिल महिन्याचे एकाच महिन्यासाठी 11 मातांना हे 11 11 प्रमाणे 3 प्रकारची पाकिटं म्हणजे ते झाले 33. तर असे 84 आधीचे 84 आणि हे आधी तर आत्ताचे म्हणजे एप्रिल महिन्याचे 33, असे एकूण 117 पाकिटं. आता हे झालं, पावती तुम्ही पाहिली की मी कसं भरलं हे देखील तुमच्या लक्षात येऊन जाईल. आता ही पावती एका महिन्याची एप्रिलची आणि त्यानंतरची मे आणि जूनची पावती आहे, हे देखील तुम्ही बघू शकता. मे आणि जून महिन्यासाठी आलेला आहार. आणि त्यानंतर तीव्र कुपोषित मुलांसाठी 9 पाकिटं. तर आता तुम्ही पाहून घ्या की आपल्याला कसं भरायचं. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पोषण ट्रॅकरमध्ये आपल्याला साठा रजिस्टरमध्ये जे साठा नोंदणी करा, तर ह्या ऑप्शनला आपल्याला जावं लागतं. ह्या ऑप्शनला गेल्यानंतर आपल्यासमोर स्टॉक रजिस्टर अशा पद्धतीनं ओपन होतं. आता हे नेमकं 6 महिने तर 3चंच आहे, याच्या खालीच आपल्याला बघत जायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर ह्या प्लसला तुम्हाला खोली त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ह्या पद्धतीनं ऑप्शन येतं. तर बघा इथं ऑप्शन आल्यानंतर आता मी तुम्हाला सांगितलं की 54 गुणिला 3 162 हे मे आणि जूनचे होते आणि एप्रिल महिन्याचे 24 प्रमाणे 3 प्रकारचे पाकिटं म्हणजे 3 प्रकारचे 24 गुणिला 3 केलेलं होतं, म्हणजे 72 अधिक 162 234 पाकिटं हे तिघही महिन्यांचे मिळून लाभार्थ्यांचे 234 पाकिटं माझे झाले. तर मी 200 म्हणजे आता आपण आधी गरोदर मातांचं बघू आणि स्तनदा मातांचं बघू. आता इथं त्यांनी गरोदर आणि स्तनदा याची फोड केलेली आहे, परंतु आपल्या पावतीमध्ये मात्र ते एकत्र आलेलं असतं, त्याच्यामुळे आपण आपल्या माता बघून घ्यायच्या आणि त्या पद्धतीने तुम्ही भरू शकता. आता मी काय करणार, आपण गरोदर आणि स्तनदा माता कारण की 2 स्वरूपात आलेला आहे, त्याच्यामुळे मी 2 टप्प्यात देखील हे भरू शकते. एका याच्यात 33 भरून देईल आणि एका याच्यात 84 जरी भरलं तरी पण माझे 117चे टोटल ही व्हायला पाहिजे. किंवा आपल्या ज्या माता असतील ते आपल्या रजिस्टरला जरी पाहिलं तुम्ही तरी ते आपलं लक्षात येऊन जातं की आपल्या नेमक्या माता किती आहेत, त्याच्यावरून देखील तुम्ही ते करू शकता.
तर बघा, माझे एकूण 117 गरोदर आणि स्तनदाचे झालेले होते पाकिटं. तर मी काय करणार की माझ्या गरोदर आणि स्तनदा बघून मी ती आकडेवारी काढणार किंवा तुम्ही जसं तुमचे टोटल बसत असेल तसं देखील काढू शकता, पण पाकिट संख्या मात्र तशीच यायला पाहिजे. आता 117 ही पाकिट संख्या झालेली आहे, त्याच्यामुळे 70चा आकडा हा माझा गरोदर मातांचा आहे. तर बघा, 70 आकडा माझा गरोदर मातांचा पाकिटांचा येतो माझ्या हिशोब केल्यानुसार आणि त्याच्यानंतर 47 माझा स्तनदा मातांचा येतो. तर तुम्ही जर 70 आणि 47ची टोटल मारली तर 117 आकडा हा व्हायला पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. याच्यात चूक व्हायला नको, म्हणजे आपले जे उतरवलेले पाकिट आहेत त्याच्यानुसार आपल्याला टाकायचं आहे. आता इथं त्यांनी फोड केलेली आहे, आपल्याला एकूण आलेला असतो, परंतु आपण ते करू शकतो. आपले ते माता बघून देखील तुम्ही फोड करू शकता, कारण की एका महिन्यासाठी एका मातेला 3 पाकिटं असतात. अशा पद्धतीने तुम्ही हिशोब करू शकता. आणि 2 महिन्याचा जर आहार आला असेल तर एका मातेला 6 पाकिटं येतील, एवढं लक्षात ठेवा, बाकी टेन्शन घ्यायचं नाही. आता तुम्ही बघू शकता 70 अधिक 47 117 पाकिटं एकूण माझे उतरवलेले आहेत, तुम्हाला मी पावतीत दाखवलं. आणि त्याच्यानंतर मुलांचा आलेला आहे 2 वेळेस, म्हणजे एक एप्रिल महिन्यासाठी आणि मे आणि जून महिन्यासाठी. तर मे महिन्यासाठी आलेला आहे एकूण 162 पाकिटं आणि एप्रिल महिन्यासाठी आलेले ते एकूण 72 पाकिटं. तर अशी 162 अधिक 72ची टोटल होते तुमची 234. तर इथे मुलांचा डायरेक्ट मी 234 हा आकडा टाकून घेणार, कारण आपल्याला पाकिट संख्या ही टाकायची आहे. आणि त्याच्यानंतर तीव्र कुपोषित कमी वजनाची बालकं, आता त्यांचं देखील आपल्याला पाकिट संख्या टाकायची. आता ती 9 आहे आणि किशोरवयीन मुली माझ्या 0 आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही ही टोटल टाकायची आहे व्यवस्थित. ते टाकल्यानंतर जर खाली आकडा पाहिला तर टोटल 360 हा आकडा येत आहे. तर तो आकडा हा पूर्ण 3 महिन्याचा जो आहार जे पाकिटं आलेले आहेत, कारण की इथं स्पष्ट म्हटलेलं आहे की आपल्याला पाकिट संख्या, हे बघा पाकिट प्राप्त झालेला साठा, त्याच्यामध्ये पॅकेज म्हणलेला आहे, म्हणजे ती पाकिट्स तुम्हाला टाकायची आहेत एकूण. इथं लाभार्थी टाकायचे नाही, तिथं पाकिट संख्या टाकायची आहे. आणि हे सगळं भरल्यानंतर मग आपल्याला इथं खाली दिनांकावर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा इथं क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर कॅलेंडर येणार. तर आमच्याकडे 8 तारखेला आलेला आहे, तर मी 8 तारखेवर क्लिक करणार. बघा इथं 8वर क्लिक करणार. 8वर क्लिक केल्यानंतर ओकेवर क्लिक करणार. ओकेवर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता ही तारीख आलेली आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला खालच्या ऑप्शनवर आपल्याला ॲड स्टॉकवर जायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला stock has been added successfully असा मेसेज येणार. आणि हा मेसेज आल्यानंतर तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला ह्या पद्धतीनं तुमच्या एकूण पाकिट संख्या देखील दिसणार. आणि खाली पाहून तुम्हाला आता ते पण तुम्हाला मी कसं बघायचं हे देखील सांगितलेलं आहे की आता हे एकूण 300 पाकिट आहेत बघा, 360 बघा इथं हे आकडे दिसत आहेत टोटल पाकिट्स. तर आपल्याला ह्या ॲरोला क्लिक करायचं आहे. ह्या ॲरोला क्लिक केलं म्हणजे तुम्ही पुढे जाऊन पाहू शकता. तर बघा अशा पद्धतीने गरोदर माताचे 70, स्तनदा माताचे 47, मुलांचे 234 असे एकूण टोटल झालेला आकडा देखील तुम्हाला दिसणार आहे. प्राप्त साठा आहे. त्याच्यामुळे जरी तुम्हाला 2 महिन्याचा आला, 3 महिन्याचा आला, ज्या तारखेला आला त्या तारखेला तो पूर्ण उतरायचा. जरी एप्रिल महिन्याचा जरी आला पण तो मात्र प्राप्त आपल्याला जून महिन्यात झाला, त्याच्यामुळे आपण त्याच्यामुळेच प्राप्तमध्ये दाखवायचा आणि वाटप मात्र आपण आताच करून सह्या मात्र एप्रिलच्या रेकॉर्डला आपल्याला घ्यायच्या आहेत. आणि पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपलं वाटप झालेलं आहे, परंतु आपल्याला आता कळालेलं आहे की आपल्याला आपल्या रजिस्टरमध्ये किंवा आपल्याला जो येणारा आहार आहे हा कशा पद्धतीने येतो. त्याच्यामुळे भगिनींनो, आपल्याला ती गोष्ट नक्कीच लक्षात ठेवायची आहे की आमच्या जिल्ह्यामध्ये तरी एका लाभार्थ्याला तीन पाकिटं, गरोदरला देखील तीन प्रकारचे पाकिटं असं झालेले. त्याच्यामुळे आता दर महिन्याला भरताना पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपण THR नोंदवतो, त्याच्यामध्ये तीन पाकिट संख्या जी टाकायची आहे. आणि आपल्याकडनं जर आता समजा मी तुम्हाला दाखवलं की मागच्या महिन्याला माझ्याकडनं चार टाकली गेलेली होती, तर मी जून महिन्यामध्ये दोन टाकली, म्हणजे मे आणि जूनच्या सहाचा आकडा माझा हा बरोबर झाला. असं जर तुमचं झालेलं असेल, मी तुम्हाला व्हिडिओ त्याच दिवशी केला आणि सांगितलं की तुम्ही असं ॲडजस्ट करू शकता, कारण की आपल्याला पालकांना हा मेसेज जाणार आहे आणि पालक आपल्याला विचारणार आहेत की आम्हाला तर एवढं याचं आलं. त्याच्यामुळे आपल्याला भरत असताना ही देखील काळजी घ्यायची आहे की त्यांना मराठीमध्ये व्यवस्थित मेसेज जाणार आहे आणि त्याच्यात त्यांना कळणार आहे की किती पाकिट हे दिले जातात, तारीखसहित येणार आहे. आणि त्याच्यामुळे आपण ते पण सांगून ठेवायचं की 2 महिन्यामध्ये आपण आहार देतो आणि 2 महिन्यासाठी ते पाकिट आलेले असतात, पण आपण दोनदा तो नोंदवतो, म्हणून आपण नोंदवत असताना पाकिट संख्या देखील व्यवस्थित टाका. आता या महिन्याला जरी असं झालं असेल, मात्र जुलै महिन्यापासून मात्र ही काळजी घ्या आणि व्यवस्थित टाका. तसा मी व्हिडिओच्या माध्यमातून परत व्हिडिओ करणार आणि तुम्हाला व्यवस्थित सांगणार. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पावतीच्या संदर्भामध्ये कसं आलेलं, कसं भरायचं अगदी व्यवस्थित सांगितलेलं आहे. तुम्हाला जर नक्कीच माझा व्हिडिओ आवडला असेल किंवा समजलं असेल सांगितलं, तर नक्कीच मला कमेंट अपेक्षित आहे आणि एक लाईक देखील तुमच्याकडनं अपेक्षित आहे. आणि तुम्ही अजूनही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. का सांगावं लागते? कारण की तुम्हाला माझी येणारी व्हिडिओ ही परत बघता येईल किंवा लगेच तुमच्या समोर येईल, तुम्हाला सर्च करावी लागणार नाही. आणि तुम्हाला अजून खूप साऱ्या अडचणी असतील, तुम्हाला रजिस्टर भरायची अडचण असेल, अहवालाची असेल किंवा आकारयुक्त अभ्यासक्रमाचे असेल, कुठलंही असेल, तुम्ही फक्त Active अंगणवाडी चॅनलच्या व्हिडिओवर जा, तिथं सर्च करा, तिथं स्क्रोलिंग करा आणि तुम्हाला जी पाहिजे ती व्हिडिओ आहे तुम्ही पाहू शकता. तुमच्या मागील देखील पोषण ट्रॅकरच्या संदर्भामधील खूप व्हिडिओ आहेत. फक्त नवीन नोंदणी ही होत नाही, ही समस्या माझ्याकडनं खरोखर सुटत नाही, याच्यासाठी अपडेट येणं अपेक्षित आहे. जे मला शक्य होतं मी ते सांगते, मला ते अडचण येत नाही, पण माझ्या बऱ्याचशा भगिनींना अडचण येते, ती माझ्याकडनं सुटत नाही आहे, कारण की ते खूप कठीण आहे. कठीण आहे म्हणजे हे सर्व्हरचं काम आहे आणि ते माझ्या आवाक्यात नाही. मी फक्त जे काही तुम्ही करू शकता एवढंच सांगू शकते. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.